नमस्कार. अ, आज आमच्या जुळ्या मुलांचा, म्हणजे माझी मुलगी रेवा आणि माझा मुलगा रायन यांचा व्रतबंध सोहळा पाटणकर इव्हेंट्सच्या थ्रू पार पडला. अ, या सोहळ्याची खासियत अशी की ही मुलं जुळी आहेत आणि आम्ही मुलगा आणि मुलगी अ, या दोघांची मुंज सारखीच एका वेळेला अ, एका मंडपात आज लावली. अ, जेव्हा आमचं असं ठरलं की यावर्षी मुंज करायची, कारण दोघांचं वय आता साडेसात आहे. अ, रमेश पाटणकर यांचं नाव या बाबतीत सर्व जग दूर पसरलं आहे, त्यामुळे आम्ही लगेचच इथे कॉन्टॅक्ट केला आणि त्यांची अख्खी टीम, तन्मयी म्हणा, त्यांचे संजय सर म्हणा, त्यांच्या सगळा स्टाफ मेंबर म्हणा, या सगळ्यांनी इतकं सुरेख त्यांनी आधी व्हॉट्सॲप ग्रुप केला. त्यात आम्हाला खडोख खडानखडा माहिती होती की काय होणार आहे, त्यांचा फ्लोचार्ट येतो की कुठल्या क्षणाला काय होणार आहे. कुठेही कुठल्याही प्रकारचा घोळ नव्हता. सगळं अगदी व्यवस्थित, छान, अ, शास्त्रोक्त पद्धतीने आणि त्याचप्रमाणे त्याला आधुनिकतेचा एक अ, सुंदर, आपण म्हणू ना की त्याला एक अ, अंश होता, असा आम्ही याचा सोहळा पार केला आहे. आणि अ, हे
हे सगळं प्लस वन. आणि अ, आम्ही अमेरिकेत राहतो आणि आम्ही अगदी थोड्या दिवसासाठी इथे आलो होतो, अ, चार पाच दिवसासाठी. आणि त्याच्यामध्ये हे सगळं लॉजिस्टिक्स अरेंज करणं, पहिल्यांदा जेव्हा आम्हाला लिस्ट आली की या सगळ्या गोष्टी मुं- मुंजीला लागतात, तेव्हा म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी लागतात का असा आम्हाला प्रश्न होता आणि हे सगळं कसं होणार, खरं मला टेन्शन झालं होतं. पण अम, एवढं प्रचंड लॉजिस्टिकल सपोर्ट आहे आणि सगळ्या कन्सेप्टमध्ये तो वीव इन केलेला आहे की तो just it just works very well. So from start to end it was taken care of आणि I think this is how it should be done, so well done.
Our, our specific requirement was that we had a mother-daughter duo, and probably that had not been done before. And we also wanted some amalgamation of um, the, the, the culture and traditions of India mixed with uh, the contemporary relevance of the modern day. And we also wanted our kids to know what it is that uh, they're doing and the relevance of it in their academic life forward. So it was amazing to see two Gurujis uh, arranged by Patankar Events. One of them was fluently explaining everything in Marathi, and the other one was basically explaining the entire puja in English, which made the experience incredible, not just for my children, but also our guests who are visiting from the U S. So this was a unique aspect, and they created a whole new dimension with Sunita Williams and Aryabhatta coming on the stage and explaining the meaning of why this is important. Uh, the scripting, the dialogues, the acting, the dance, the choreography, everything was spectacular. And we cannot be more thankful to the entire team. So thank you so much and wish you all the very best.